नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ॲथेंटिक अपडेट बघण्यासाठी पटकन आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. तर बघा मित्रांनो, वनरक्षक भरतीमध्ये तुम्हाला जे डॉक्युमेंट लागणार आहेत तर अतिशय महत्त्वाची माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि मित्रांनो, तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे नवीन माहिती व नवीन अपडेट तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवर मिळत असते. आणि वनरक्षक भरती म्हणजे पेसा संदर्भात तुमचा निकाल कधी लागणार आहे त्या संदर्भात पण तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये मी देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा. तर बघा मित्रांनो, पुढे आता डॉक्युमेंट. तर मित्रांनो, समोर स्क्रीनवर बघू शकता तुम्ही, तुम्हाला वनरक्षक भरती म्हणजे डॉक्युमेंट एवढे लागणार आहे, एवढे डॉक्युमेंट तुम्ही रेडी ठेवा. बघा, आदिवास प्रमाणपत्र, ठीक आहे, राष्ट्रीय प्रमाणपत्र, नॅशनॅलिटी डोमिसिटी, जातीचा दाखला, caste certificate, E W S non criminal, ठीक आहे, महिला आरक्षण वगैरे जे असतील ते प्रमाणपत्र, ई डब्ल्यू एस प्रमाणपत्र आवश्यकतेनुसार. बघा, एवढे डॉक्युमेंट तुम्हाला लागणार आहे. काही उमेदवार नवीन असतील, काही जुने असतील, सर्वांना माहीत आहे की डॉक्युमेंट तुम्हाला एक जर तिथं कमी राहिलं तुम्हाला घरी पाठवण्यात येईल मित्रांनो, त्यामुळे हे डॉक्युमेंट तुम्ही रेडी ठेवा. तर बघा मित्रांनो, पुढे बघा, तर अपंग प्रमाणपत्र वगैरे इथं देण्यात आलेलं आहे, तर तुम्ही इथं बघू शकता समोर, ठीक आहे, अपंग प्रमाणपत्र, इतर डॉक्युमेंट जे तुम्हाला लागणार आहे, माजी सैनिक असाल तर तो प्रमाणपत्र, खेळाडू असाल तर ते प्रमाणपत्र, अंशकालीन उमेदवार असते प्रमाणपत्र, आत्महत्या असेल तर ते शेतकऱ्यांचे प्रमाणपत्र, लहान कुटुंब प्रमाणपत्र, लहान लग्न झालेले असेल तर प्रमाणपत्र, नोंदणीपत्र, वनमंजूर, तर संपूर्ण इथं डॉक्युमेंट तुम्ही बघू शकता. एवढे डॉक्युमेंट तुम्ही तयार ठेवा, ते तुम्हाला जे व्हेरिफिकेशन असेल तेव्हा तुम्हाला डॉक्युमेंट तिथं लागणार आहेत, त्यामुळे तुम्ही डॉक्युमेंट रेडी ठेवा. किंवा आपण तुम्हाला आता ग्राउंडची अपडेट आहे मित्रांनो, नऊ तारखेनंतर नऊ जानेवारीनंतर तुमचा पेसाचा निकाल पण लागणार आहे, त्या संदर्भात मी तुम्हाला मी अतिशय महत्त्वाची माहिती देत असतो, त्यामुळे पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन माहिती आणि नवीन अपडेट तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवर भेटत असते, मिळत असते. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर मित्रांनो, भेटूया नवीन माहिती नवीन अपडेटसह, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.